कलर्स मराठीवरील bigg boss marathi season 5चा हा आठवडा खूपच गाजतोय. पहिल्याच दिवशी निकी आणि घनश्याममध्ये जोरदार भांडण झालेलं आपल्याला पाहायला मिळालं आणि आता बिग बॉस मराठीच्या घरात आणखीन एक राडा झालाय. अभिजितमुळे निकी आणि अरबाजमध्ये आता जोरदार वाद झालेला पाहायला मिळणार आहे. निकीचं सतत अभिजितशी जाऊन बोलणं अरबाजला खटकत असल्याचं गेल्या काही आठवड्यापासून आपल्याला पाहायला मिळतंय आणि याबद्दल ते दोघं उघड उघड बोललेही आहेत. तर अभिजितनं याविषयीचा त्याचा रागही व्यक्त केला होता. पण आता अरबाज त्याचवरून निकीवर भडकलेला पाहायला मिळणार आहे आणि त्यांचं त्यावर जोरदार भांडणही झालेलं पाहायला मिळणार आहे. बिग बॉस मराठीचा एक नवा प्रोमो आपल्यासमोर आलाय आणि या प्रोमोमध्ये पाहायला मिळतंय की निकी अभिजितला जाऊन रागात विचारते, मी मनापासून माफी मागत नाही का? त्यावर अभिजित शांतपणे तिला तिरकस उत्तर देतो आणि म्हणतो की हो, तू कायम मनापासूनच माफी मागतेस. तिथून ती बाहेर येत असताना अरबाज तिच्यावर भडकतो, फिर तू भवऱ्यासारखी फिर असं तो तिच्यावर ओरडतो आणि नंतर तुला एकतर माझी किंवा अभिजितची निवड करावी लागेल असंही तिला सांगतो. यावर निकी चिडते आणि त्यावर तिला अरबाज म्हणतो की तू त्याच्याशी स्माईल करून बोलतेस, तू त्याच्यासोबतच राहत जा. यावर निकी सगळं टेबलावरचं सामान उद्ध्वस्त करते आणि भडकलेला अरबाज तिला तिथून जायला सांगतो. अभिजितमुळे निकी आणि अरबाजचा ग्रुप तुटणार का? आता बिग बॉसच्या घरात आणखीन काय नवीन ट्विस्ट पाहायला मिळणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. त्यामुळे आजच्या भागामध्ये नेमकं काय होतं हे जाणून घेण्यासाठी आजचा भाग बघायला चुकवू नका.
तुला वाटतं का की मी मनापासून नाही मागत माफी?
हा ती नेहमी मनापासून सॉरी म्हणते.
ये भी फिरती है, फिर भवऱ्यासारखा तू वो ये मैं
माझ्या.
ए, मी फिरती नाहीये, समजलं ना?
फिर फिर स्माइल करून बोलतोय, तू त्याच्यासोबत राहत जा.
मला ए, हॅलो. मला अरबाज.
जा यहाँ से.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.